नमस्कार, शेतकऱ्यांसाठी नवीन वर्षाची आनंदाची बातमी. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा GR आलेला आहे. नोव्हेंबर 2023 मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा महसूल व वन विभाग या विभागामार्फत महाराष्ट्र शासनाचा GR आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही दिनांक बघू शकता, 1 जानेवारी 2024चा हा GR आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, राज्यात उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याकरता आपत्ती प्रतिसाद अधिनियम 2005 मधील कलम 48 व 2 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी SDRF ची स्थापना करण्यात आलेली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अनुषंगाने दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दगड कोसळणे, बर्फ कोसळणे, हिमवर्षा, ढगफुटी, या ठिकाणी थंडीची लाट, कडाक्याची थंडी अशा 12 नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत अनुन्य असते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या या शेती पिकांच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याकरता मंत्रिमंडळाने दिनांक 19/12/2023 रोजी झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयास अनुसरून नोव्हेंबर 2023 मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या पुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबतचे शासनाने आदेश निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. तर या ठिकाणी आपण शासन निर्णय जाणून घेऊया. <clears throat> November 2023 मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याकरता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ट अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता, जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत, जी पहिली मदत होती ती मदत होती 8,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादाने. त्यांनी मदतीचे वाढीव दर दिलेले आहे आता 13,600 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादाने. बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत, पहिली जी मदत होती 17,000 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादाने, तर मदत वाढीव दर 27,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत.
बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत 22,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेने अगोदर होती, आता जी वाढून दिलेली आहे ती आहे 36,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेने. तर शेतकरी मित्रांनो, पहिली जी मदत होती 2 हेक्टर मर्यादा होती, ती वाढून त्यांनी 1 हेक्टर ही वाढून दिलेली आहे, ती आता 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी रक्कम आहे नुकसानीची, नोव्हेंबर म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम लवकरच जमा होणार आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.